सध्या आपण दक्षिण मुंबईतील मेट्रो चौकामध्ये इथे उपस्थित आहोत आणि या ठिकाणी अक्षरशः या चौकामध्ये येऊन आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन आता अलर्ट मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांना आवाहन करताना या ठिकाणी पोलीस प्रशासन दिसतंय. तुम्हाला ज्या ठिकाणी आंदोलनासाठी जागा दिलेली आहे तिथे जाऊन घोषणाबाजी करा, इथे रास्ता रोको करू नका, अशा प्रकारे पोलीस प्रशासन सध्या आंदोलकांना आवाहन करत असताना तरी देखील हे जे आंदोलक आहेत ते रस्त्यावरती येऊन आपण आंदोलन करताना पाहायला मिळत आहे.
मॅडम एक मिनिट, मॅडम एक इकडे नाही, तुम्हाला तुम्हाला जगह दिलेली आहे तिकडे.
इथे आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं हे जे आंदोलक आहेत ते बॅरिकेटिंगच्या अक्षरशः बाहेर आलेत आणि तिथे येऊन हे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत होते.
मॅडम तुम्हाला जगह दिली आहे तिकडे चला, इकडे नको, इकडे गर्दी मध्ये प्रॉब्लेम होतात. प्लीज त्यांना सोड मॅडम, त्यांना सोडून या तिकडे.
सर तिकडून घ्या, तिकडून घ्या,
तर मुंबईमध्ये आपण ही दृश्य पाहतोय. मुंबईमध्ये मराठा आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी वाहतूक कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता पोलिसांनी सतर्कता बाळगून या आंदोलकांना पाठी जाण्यासाठी सांगितलेलं आहे. रस्त्यामध्ये खोळंबा करू नका, वाहतुकीचा खोळंबा करू नका असं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे आणि पोलिसांनी आता या आंदोलकांना रोखून धरलेलं आहे. आज सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर खासगी कार्यालय त्याचबरोबर शासकीय कार्यालयांमध्ये कर्मचारी हे मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणावर येत असतात आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता सध्या इथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि हीच वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी पोलीस आता रस्त्यावर उतरलेले आहेत.
मी तिथे येईल मग, नाहीतर
अतिरिक्त पोलिसांची कुमक सुद्धा मागवण्यात आलेली आहे आणि जे रस्त्यावर उतरलेले मराठा आंदोलक आहेत त्यांना बाजूला जा असं पोलिसांकडून आवाहन केलं जात आहे.
मग मी इथे जाईल. मला
ही थेट दृश्य, काही काळ या ठिकाणी तणाव सुद्धा निर्माण झालेला होता, मात्र आता हा मेट्रो आयनॉक्स इथला हा संपूर्ण परिसर पोलिसांनी मोकळा केलेला आहे आणि वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत करण्याचे पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आणि त्याचबरोबर वाहतुकीच्या कोंडीच्या पार्श्वभूमीवर काही कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होमच्या सूचना सुद्धा त्यांच्या कार्यालयांनी दिलेल्या आहेत. दोन दृश्य आपण पाहतोय. पहिल्या दृश्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे पोलीस आपल्याला पाहायला मिळत आहेत. आंदोलकांना आवाहन केलं जात आहे, रस्त्यामध्ये वाहतुकीचा खोळंबा होईल अशा पद्धतीचं कुठलंही कार्य करू नका, रास्ता रोको करू नका असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे आपण या दोन दृश्यांमध्ये पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकामधली दृश्य आहे. मोठ्या प्रमाणावर इथे सुद्धा आपल्याला मराठा आंदोलक पाहायला मिळत आहेत. त्यांच्याकडून तर आपण ही दृश्य पाहतोय, मेट्रो सिनेमा गृह.
सध्या आपण दक्षिण मुंबईतील मेट्रो उपस्थित आहोत आणि या ठिकाणी अक्षरशः या चौकामध्ये येऊन आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन आता अलर्ट मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांना आवाहन करताना या ठिकाणी पोलीस प्रशासन दिसतंय. तुम्हाला ज्या ठिकाणी आंदोलनासाठी जागा दिलेली आहे तिथे जाऊन घोषणाबाजी करा, इथे रास्ता रोको करू नका, अशा प्रकारे पोलीस प्रशासन सध्या तर या आपण सध्या दक्षिण मुंबईतील मेट्रो चौकामध्ये.
आताची महत्त्वाची बातमी, मेट्रो चौकामध्ये पोलीस आणि आंदोलकांमध्ये वाद झालेला होता. मेट्रो चौकामध्ये आंदोलकांनी ठिय्या मांडलेला होता. या आंदोलकांना पोलिसांनी हटवलेलं आहे. मेट्रो सिनेमा हा परिसर आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ एरवी सुद्धा असते आणि हाच मार्ग अडवण्याचा प्रयत्न या मराठा आंदोलकांनी केलेला होता. मात्र पोलिसांनी तातडीनं तिथे येत या आंदोलकांना हटवलेलं आहे आणि हा संपूर्ण परिसर मोकळा.